कोकणातील राजकीय भूकंप, कणकवलीतील ठाकरे शिंदे युतीला उद्धव ठाकरेंचा ठाम नकार. शहर विकास आघाडीची चर्चा संपली का? एका छोट्या शहरात राजकीय नेते गुपचूप बसले आहेत, चहा पाणी होतंय आणि बोलणं होतंय, चला एकत्र येऊन शहराला नवरूप देऊ. पण मुंबईतून एक फोन येतो आणि सगळं उडालं. होय, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असंच काहीतरी घडलंय. शिवसेनेचे दोन गट, ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्र येण्याच्या चर्चेत होते, पण उद्धव ठाकरे यांनी एका शब्दात सगळं संपवलं नाही. ही बातमी फक्त कणकवलीची नाही तर कोकणातील राजकीय वातावरणाला हादरवणारी आहे. आजच्या या खास रिपोर्टमध्ये आम्ही तुम्हाला सगळं सविस्तर सांगणार आहोत, गुप्त बैठकीपासून ते नेत्यांच्या प्रतिक्रियांपर्यंत. चला सुरुवात करूया या राजकीय ड्रामाची आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. कणकवली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक सुंदर शहर आहे, जिथे समुद्राच्या लाटांसारखं राजकीय चढ उतार नेहमीच पाहायला मिळतात. आगामी नगरपंचायत निवडणुकीत 17 प्रभाग असतील आणि सुमारे 200 उमेदवार रिंगणात असण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत भाजपचे आमदार नितेश राणे यांचा प्रभाव मोठा आहे आणि त्यांना रोखण्यासाठी स्थानिक नेत्यांनी शहर विकास आघाडी ही कल्पना मांडली. ही आघाडी फक्त राजकीय नाही तर शहराच्या रस्ते, पाणी, विजेच्या समस्या सोडवण्यासाठी सर्व पक्ष एकत्र येण्याची होती. पण यात शिवसेनेचे दोन गटांचा समावेश असल्यामुळे गोष्ट गुंतागुंतीची झाली. सर्वप्रथम त्या गुप्त बैठकीची ओळख करून देईल. अलीकडेच एक कणकवली शहरात एका हॉटेलमध्ये ही बैठक झाली. उपस्थित होते माजी आमदार वैभव नाईक ठाकरे गट, माजी आमदार राजन तेली शिंदे गट, स्थानिक नेते सुशांत नाईक, संदेश पारकर आणि सतीश सावंत. ही बैठक गुप्त होती, पण बातम्या लीक झाल्या आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. बैठकीत मुख्य चर्चा होती शहर विकास आघाडीबद्दल. यात ठाकरे गट, शिंदे गट आणि इतर महाविकास आघाडीचे घटक एकत्र येऊन भाजप विरोधात लढण्याचा प्रस्ताव होता. संदेश पारकर हे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यांना शिंदे गटाचा पाठिंबा मिळण्याची शक्यता होती. बैठकीत नेत्यांनी सांगितलं, भाजपला रोखण्यासाठी आणि शहराच्या विकासासाठी हे आवश्यक आहे. युती राजकीय नाही तर समाजसेवेची आहे. वैभव नाईक यांनीही सुरुवातीला या कल्पनेचा हातभार लावला, कारण कणकवलीत भाजपचा वाढता प्रभाव रोखण्यासाठी एकत्र येणं गरजेचं होतं. पण आता मुख्य ट्विस्ट येतोय. ही बैठकीची माहिती मुंबईत उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचली. वैभव नाईक, संदेश पारकर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी स्वतः फोन करून सगळं सांगितलं. ठाकरे गटाच्या सूत्रांनुसार उद्धवजींनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी स्पष्ट सांगितलं, शिंदे गटाने विचारधारेत विश्वासघात केला आहे, त्यांच्याशी हात मिळवण्याचा प्रश्नच येत नाही.
भाजपला हरवण्यासाठीही नाही. ठाकरे यांची भूमिका ठाम आहे. स्वबळावर निवडणूक लढा. या निर्णयाने कणकवलीतील ठाकरे गटात संभ्रम निर्माण झाला. कार्यकर्ते आता काय करणार? वैभव नाईक यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं, ठाकरे गट सत्ताधारी पक्षाशी म्हणजेच शिंदे गटाचा समावेश युती करणार नाही, पण स्थानिक स्तरावर शहर विकास आघाडी करून भ्रष्टाचार रोखण्यासाठी लढा देऊ. हे वक्तव्य ऐकून कार्यकर्त्यांमध्ये थोडा दिलासा मिळाला, पण तरीही चर्चा सुरूच आहे. आता शिंदे गटाकडून काय म्हणतात? माजी आमदार राजन तेली यांनी या प्रकरणावर बोलताना सांगितलं, हा फक्त शिवसेनेचा नव्हे तर कणकवलीतील समाजसेवकांचा पुढाकार आहे. शहराच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येण्यात काय गैर? आम्ही भाजप विरोधी नाही, पण विकासासाठी सहकार्य आवश्यक आहे. अंतिम निर्णय वरिष्ठ नेते घेतील. तेली यांच्या या बोलण्यातून ऐक्याची भावना दिसते, पण उद्धव ठाकरेंच्या नकारानंतर युतीची शक्यता जवळजवळ शून्य झाली आहे. तरीही शिंदे गटात ही अंतर्गत चर्चा सुरू आहे. काही नेते म्हणतात स्थानिक पातळीवर तरी प्रयत्न करू, पण नारायण राणे यांचा शिंदे गटाला धक्का बसला आहे. ते म्हणाले, शिंदे गटाने ठाकरे गटाशी युती केली तर सिंधुदुर्ग रत्नागिरीत संबंध तोडू. हे राणे बंधूंच्या नितेश आणि निलेश राजकीय संघर्षाला आणखी उत्तेजना देणार आहे. मित्रांनो, ही घटना फक्त कणकवलीपुरती मर्यादित नाही. कोकणातील राजकीय समीकरण आता पूर्णपणे बदलली आहेत. एकीकडे ठाकरे गट स्वबळावर लढण्याच्या भूमिकेवर ठाम, तर दुसरीकडे शिंदे गट स्थानिक नेत्यांच्या सोबत प्रयत्न करत आहे. भाजपकडे नितेश राणेंचा प्रभाव आहे आणि ते स्वबळावरच लढण्याचा नारा देत आहे. या तिन्ही गटांमध्ये सडत संघर्ष होण्याची शक्यता आहे. शिवाय राणे बंधूंच्या एकामेकांविरोधातील राजकीय लढाईमुळे गोष्ट आणखी रंजक होईल. उदाहरणार्थ, निलेश राणे हे शिंदे गटाशी जवळीक साधत आहेत, तर नितेश भाजपचे समर्थक. ही राणे वर्सेस राणेची जंग कणकवलीत पाहायला मिळेल का? स्थानिक कार्यकर्ते म्हणतात, निवडणुकीत उमेदवार निश्चितीला आता वेग येईल. काही दिवसातच आघाड्या आणि युतीची रूपरेषा स्पष्ट होईल. या प्रकरणाचा परिणाम काय होईल? ठाकरे गटाला नवीन रणनीती आखावी लागेल. कदाचित महाविकास आघाडीशी मजबूत करार करून स्वबळावर लढा. शिंदे गटाला मात्र नारायण राणेंचा इशारा धोक्यात बदलू शकतो आणि भाजप ते हसत खिदळत पाहत असतील. कणकवलीतील हे छोटं शहर आता कोकणाच्या राजकीय नकाशावर मोठं ठरतंय. निवडणुकीत शहराच्या विकासाच्या मुद्द्यांवर जसं रस्त्यांची दुरुस्ती, पाण्याची सोय, पर्यटनाचा विकास जास्त लक्ष दिला जाईल. मित्रांनो, राजकारण हे नेहमीच सरप्राइझिंग देणारं असतं. कणकवलीतली ही युतीची चर्चा संपली असली तरी निवडणुकीची रणधर्मी सुरू आहे. उद्धव ठाकरेंचा ठाम निर्णय ठाकरे गटाला नवं बळ देईल का, की स्थानिक नेत्यांच्या प्रयत्नांना यश मिळेल, हे पाहणं रोमांचकारक असेल. तुम्हाला ही बातमी कशी वाटली? कमेंट्समध्ये तुमचे मत आम्हाला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.